नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स राहतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ, जो की आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे 3 गॅस लाभार्थ्यांना भेटणार आहेत, ते कोणाला भेटणार आहेत, कोण कोण पात्र असणार आहे किंवा मागच्या काही अटी होत्या ते त्यांनी काढून टाकलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला सर्व गोष्टी कळतील. तर सगळ्यात महत्त्वाचं, हा GR आहे 4 ऑक्टोबर 2024चा. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राबवण्यात येणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला जे लाभार्थी असतील त्यांना 3 गॅस हे मोफत भेटणार आहेत, भरून भेटणार आहेत. 3 गॅस हे मोफत भरून भेटणार आहेत, बरोबर. तर यामध्ये बघा, जे राशन कार्ड असतील, राशन कार्ड म्हणजे कोणते, जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्यामध्ये काय झालेलं आहे, महिला व बालविकास विभागाकडून पात्र ठरवलेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना दिनांक 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिका म्हणजे राशन कार्डनुसार, जे राशन कार्डनुसार कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावाने जर गॅस जोडणी असेल तर त्या महिला लाभार्थ्यांना स्वतःच्या नावावर गॅस जोडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही जी योजना आहे महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, यामध्ये त्या महिला पात्र राहतील. तर मित्रांनो, काय करायचं आपल्याला, जसं की राशन कार्डमध्ये नाव आहे आपलं, बट जो गॅस आहे आपला तो महिलेच्या नावावर नाही आहे, तर ते महिलेच्या नावावर करून घ्यायचं आहे. आणि महिलेच्या नावावर केल्यानंतर तुम्हाला या 3 गॅसची योजना जी आहे ती तुम्हाला भेटणार आहे. तर सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला 3 गॅस हे मोफत भेटणार आहेत. ज्या लाडक्या बहिणीला पैसे मिळाले त्या सर्व महिलेला या योजनेचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.